हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Denied. Denied हा डिनाईडचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. डिनाईडचा मराठीत अर्थ ची सत्यता नाकारणे, च्यावर विश्वास ठेवायला नाकारणे, अमान्य करणे, द्यायचे नाकारणे, च्याविषयी आपणास काही माहिती नाही असे सांगणे होत आहे. डिनाईडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company has denied the allegations. दुसरा वाक्य आहे, He was denied a visa to Australia. तिसरा वाक्य आहे, The party was denied legal status. चौथा वाक्य आहे, He denied complicity in the murder.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.